सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. राहुल सोलापूरकर या टकल्याने पुन्हा एकदा गरळ ओकलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल. हा टकलू हैवान खालच्या स्तरावर बोलला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा एकेरी उल्लेख करून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, विटंबना केली. या घटनेचा आम्ही सम्राट अशोक सेनेकडून जाहीर निषेध करतो आणि या टकलू हैवानला भीम सैनिकांना आवाहन करतो की जिथं कुठे हा टकलू हैवान दिसेल या टकल्याला त्या ठिकाणी जोळ्याने हाना असं आम्ही आवाहन करतो. हा ज्या रस्त्याने जाईन त्या रस्त्याने याचा पिछा करा, ज्या ज्या रस्त्याने हा गाडी घेऊन जाणार त्या त्या रस्त्याने याची चौकशी करा आणि त्याच्या गाडीवर हल्ला करा, हे आम्ही भीम सैनिकांना आवाहन करतो. आणि हा टकलू हैवान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य करते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मणच आहेत, वेदानुसार वेदामध्ये जसं म्हटलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वेदानुसार ब्राह्मणच असू शकतात. अरे टकलू हैवान, तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वेदाचा अभ्यास केला म्हणून तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वेदाला मानणारे आहेत म्हणून असं तू दाखवण्याचे प्रयत्न करत. अरे भडव्या, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही या इथल्या वर्णव्यवस्थेनं, इथल्या बामणांनी, इथल्या उच्चवर्णीयांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वेद शिकण्यापासून रोखण्याचं काम केलं, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचा अभ्यास चालू असताना बाबासाहेबांनी वेदाचा अभ्यास जर्मनीत केला. बाबासाहेबांनी जर्मनीत अभ्यास केला आणि तिथं परिपूर्ण या वेदावर अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं या देशात मनुस्मृती कशी निर्माण केली याचा सगळा अभ्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर्मनीमध्ये केला. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927 ला मनुस्मृतीचं खुल्लेआम दहन केलं आणि त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हा टकलू हैवान म्हणते की बाबासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर हे वेदानुसार ब्राह्मणच आहेत आणि आंबेडकर गुरुजींना त्यांना दत्तक घेतलं. अरे भडव्या, तू आंबेडकर गुरुजींना दत्तक घेतलं म्हणतं, हे आंबेडकर गुरुजी, हे आंबेडकर गुरुजी आहेत, या आंबेडकर गुरुजींना दत्तक घेतलं म्हणतो तू भाडखाऊ.
हे आंबेडकर गुरुजी, आंबेडकर गुरुजीनं दत्तक घेतलं म्हणतो तू, खोटा इतिहास सांगायचं काम करतं साल्या भाडखाऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वेद शिकण्या सुद्धा अधिकार नव्हता. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेदाचा अभ्यास जर्मनीत केला आणि या आंबेडकर गुरुजीनं बाबासाहेबांना दत्तक घेतलं असं तू खोटा इतिहास सांगत साल्या भाडखाऊ. त्या जिबीला हाड आहे का नाही आहे? बाबासाहेबाला दत्तक घेतलं म्हणतो तू, खोटा इतिहास सांगत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भाऊ होते आनंदराव होते, त्यांचं शाळेत नाव टाकलं त्यावेळेस आंबेडकर हे नाव त्यांचं टाकलं होतं. त्याच्यानंतर त्यांचे मोठे बंधू त्यांचं सुद्धा शाळेत आंबेडकर नाव टाकलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सुद्धा शाळेत हे आंबेडकरच नाव होतं. ते कुठल्याही कोणत्याही ब्राह्मण गुरुजी जवळून भेटलेलं नाव नाही. मुळात या बामणाईला हे ब्राह्मण व्यवस्था जे आहे यायला फक्त हेच दाखवून द्यायचं आहे की या प्रत्येक महापुरुषांच्या मागे आम्ही आहोत. अरे मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे भाऊ होते त्यांचं बाबासाहेबांच्या पहिले नाव टाकलं होतं शाळेत. भीमराव लहान असताना पहिलीच शाळेत टाकलं. त्याच्या आधी आनंदराव बाबासाहेबांचे मोठे बंधू होते, त्यांचे नाव टाकले. मग त्यांचं नाव तर आंबेडकरच होते. मग आंबेडकर गुरुजीने हे नाव दिलं कुठून? त्यावेळेस ज्यावेळेस सपकाळ हे नाव लिहिलं जात होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील रामजी सुभेदार हे ज्यावेळेस सैन्यात होते त्यावेळेस त्यांचं नाव सपकाळ होतं. परंतु कालांतराने शाळेत टाकताना हे नाव हे आंबेडकर नाव केलं. मुळात त्यांचं आडनाव हे त्यांच्या गावावरून अंबावळे या गावावरून पडलं होतं, म्हणून ते नाव कठीण होतं. त्या कठीण आडनावाचं गावाच्या नावाचं अंबावळे नाव हे आंबेडकर झालं. ते कुठल्याही ब्राह्मण किंवा आंबेडकर गुरुजींना न देता ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांनाच टाकलं होतं. हे ते आंबेडकर गुरुजी यांनी ते नाव दिलं नाही आणि हे नाव फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांना त्यांच्या गावावरून हे नाव मिळालं. हा इतिहास आपण समजून घेतला पाहिजे. कोणत्याही बामणाच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंबेडकर आडनाव भेटलं नाही, हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. हे फक्त या बामणांनी हा खोडसळपणा केला की आंबेडकर हे नाव आंबेडकर गुरुजी जवळून भेटलं. आंबेडकर गुरुजी जवळून हे आंबेडकर आडनाव भेटलेलं नाही. आंबेडकर आडनाव रामजी सुभेदारांचे पहिले पुत्र जे होते त्यांना शाळेत टाकल्यामुळे अंबावळे जे नाव आहे ते नाव त्या गावावरून पडलं आणि गावावरून पडल्यामुळे ते नाव आंबेडकर लिहिलं गेलं. आणि आंबेडकर नाव असताना हा टकलू हैवान म्हणते की आंबेडकर गुरुजीनं बाबासाहेबांना दत्तक घेतलं. अरे खोट्या, बाबासाहेबांना दत्तक कुठे घेतलं? साल्या इतिहासाची मोडतोड करत, खोटा इतिहास सांगण्याचं काम करत, टकलू हैवान भाडखाऊ साल्या जातीवादी RSSच्या पिला, खोटा इतिहास सांगायचं काम करत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करता, टकलू हैवान. तू लायकी आहे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायची? खरा इतिहास सांगणं, वेद शिकू नाही दिले म्हणून सांगणं. शूद्रांना वेद शिकण्याचा अधिकार होता का? वेद ऐकले तर ऐकण्याचा अधिकार होता का? वेद म्हटले तर वेद जीभ कापण्याचा मनुस्मृतीत अध्यायांमध्ये लिहिलं होतं ना, हे सांगणं भाडखाऊ. खोटा इतिहास काऊन सांगतं? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे चार वर्ण होते. या चार वर्णापैकी शूद्रांना वेद ऐकण्याचा अधिकार नव्हता. हा टकलू हैवान म्हणते की बाबासाहेब वेदानुसार ब्राह्मण ठरतात. खोटा इतिहास सांगण्याचं काम करतं भाडखाऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर्मनीत वेदाचा अभ्यास परिपूर्ण केला. टकलू हैवान, तू समजून घे आमच्याजवळून इतिहास. तू काय सांगतं भाडखाऊ आम्हाला इतिहास? आम्ही सांगतो तुला इतिहास. आमच्या बापाचा इतिहास आम्ही तुला सांगतो. तू सावरकरची पैदाईस आहे, गोडवलकरची तू पैदाईस आहे. तू फक्त या RSSच्या चेल्या चपाट्याचा इतिहास सांगण्याचं काम कर भाडखाऊ. बाबासाहेबाचा इतिहास माहित नशीन तर बोलू नको, नाही तर तुझी जीभ छाटल्या जाईल. राहुल सोलापूरकर, तुले इशारा देतो भाडखाऊ, भीम सैनिकांचा भीमटोला तुले बसल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घे. भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकाराचा अपमान केला भाडखाऊ तू, याचा बदला हे भीमसैनिक घेतल्याशिवाय राहतील नाही, हे तुला इशारा देतो. ज्या ठिकाणी कुठे दिसशील त्या ठिकाणी तुला हे भीमसैनिक दणके दिल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घे. आणि खोटा इतिहास सांगायचं तू काम करतो भाडखाऊ. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या वर्णव्यवस्थेनं अतिशय त्रास दिला, अरे बडोद्याच्या संस्थानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अकाउंटर म्हणून नोकरी लागली होती. त्या ठिकाणी अरे पाणी सुद्धा घेण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नव्हता. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अरे Columbia University, London School of Economics, Germany लंडन अशा ठिकाणून शिक्षण घेऊन भारतात आले. त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान इथल्या वर्णव्यवस्थेच्या आणि या मनुवादी ब्राह्मणांनी केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाण्याचा ग्लास घेण्यासाठी सुद्धा अधिकार नव्हता. या बामणाईनं, इथल्या वर्णव्यवस्थेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बहिष्कार टाकला. अरे बाबासाहेबांना अतिशय त्रास देऊन बडोद्याची नोकरी सोडावी लागली. बाबासाहेब बडोद्यात फक्त 11 दिवस राहिले. 12व्या दिवशी बाबासाहेब बडोद्यावरून घरी आले आणि रामजी सुभेदाराचं निधन झालं. बाबासाहेब अक्षरशः बडोद्याच्या ठिकाणी रडले. बाबासाहेबांना बडोद्यात एवढा त्रास या मनुवाद्यांनी, या बामणाईनं दिला. हा इतिहास सांगणं बाळखाऊ टकल्या हैवान, हा इतिहास काऊन सांगत नाही? बडोद्यात अकाउंटरची नोकरी बाबासाहेबांना करू नाही दिली म्हणून सांगणं राहुल सोलापूरकर, हा इतिहास सांगणं बाळखाऊ. बाबासाहेब अक्षरशः रडले. एका बगीच्यात बाबासाहेब दिवसभर बसले. अरे ज्या पारसी पारसी हॉस्टेलमध्ये बाबासाहेब त्या ठिकाणी नाव लिहून त्या ठिकाणी राहिले, त्याच बाबासाहेबांच्या नावाचा माहिती इथल्या ब्राह्मणांनी दिली आणि हा रामजी आंबेडकर महार असून हा तिथं कसा राहते यासाठी तिथल्या ब्राह्मणांनी त्या पारशी धर्मशाळेच्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सांगितलं की बाबासाहेब हे महार आहेत. बाबासाहेबांना त्या ठिकाणी काट्या लाट्या घेऊन मारण्यासाठी आले होते आणि या बामणांनी केलेल्या कूटनीतीनच बाबासाहेबांना मारण्याचं काम तिथे झालं. आणि बाबासाहेब ज्या पारसी धर्मशाळेत 8 दिवस राहिले, त्याच बाबासाहेबांना मारण्यासाठी या बामणाईनं लाट्या काट्या आणल्या होत्या आणि बाबासाहेब अक्षरशः तिथून निघाले आणि कायमची नोकरी, अकाउंटरची नोकरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुटली बडोद्याची. हा खरा इतिहास आहे. बाबासाहेबांना या बामणांनी, इथल्या वर्णव्यवस्थेने, उच्चवर्णीयांनी एवढा भयानक त्रास दिला. बाबासाहेबांचे एवढे हाल इथल्या मनुवाद्यांनी केले की पाणी सुद्धा पिण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नव्हता. जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथल्या बामणापेक्षा 17 पटीनं विद्वान होते, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अरे इथे बसण्याचा अधिकार या व्यवस्थेनं, इथल्या मनुवाद्यांनी दिला नव्हता. त्या बाबासाहेबांना वर्गाच्या बाहेर बसून या देशात नवी क्रांती घडवण्याचं काम निर्माण करावं लागलं. त्या बाबासाहेबांना अरे पाण्यासाठी सत्याग्रह करावा लागला. त्या बाबासाहेबांना अरे पाण्यासाठीच नाही तर इथल्या प्रत्येक शिक्षणासाठी सुद्धा सत्याग्रह लागला. अरे शिक्षण करण्याचा सुद्धा अधिकार नव्हता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मनुवाद्याच्या छाताळ्यावर पाय देऊन शिक्षणाचा प्रवाह समोर नेण्याचं काम केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या इंग्रजांना गाठून शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवण्याचं काम केलं. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास हा राहुल सोलापूरकर खोटा सांगण्याचं काम करते. या भडव्याला जिथं दिसलं तिथं मारायचं काम भीमसैनिकांनी केलं पाहिजे, हे आज आवाहन करतो. आणि हा जो खोटा इतिहास पेरण्याचं काम करते या राहुल सोलापूरकरला हा व्हिडिओ दाखवण्याचं काम करा. सत्य इतिहास हा घरोघरी पोहोचवण्याचं काम करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक देऊन त्या राहुल सोलापूरकर पर्यंत पोहोचवा. तो भडवा बाबासाहेबांना ब्राह्मण म्हणून ब्राह्मणामुळेच बाबासाहेब, वेदामुळेच बाबासाहेब मोठे झाले आणि आंबेडकर गुरुजीनं बाबासाहेबांना दत्तक घेतलं म्हणून खोटा इतिहास सांगण्याचं काम करते. त्या राहुल सोलापूरकर भडव्याला हा व्हिडिओ दाखवायचं काम करा. आणि तुया बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, एकेरी उल्लेख करता बाळगावतो. आमचा बाप या जगात, या देशाचा बाप फक्त आणि फक्त एकच, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तू कितीही इतिहास मोडतोड करण्याचं काम कर भाडखाऊ, पण इतिहासच आमच्या बापापासून सुरुवात होते. आमचा बाप इतिहासाचा जनक आहे. आमच्या बापावर हजारो पुस्तक लिहिले चालले, लाखो पुस्तक या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर लिहिल्या चालले. तू काय भडव्या इतिहास खोटा सांगण्याचं काम करतं? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास लंडन सारख्या, अमेरिकेसारख्या कोलंबिया विद्यापीठात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आत्मचरित्र शिकवल्या जाते, वेटिंग फॉर विजा कोलंबिया विद्यापीठात शिकवल्या जाते, त्या विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास तिथल्या विद्यार्थ्यांना माहीत आहे. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर PhD करतात. भडव्या कोलंबिया विद्यापीठात आमच्या बापावर PhD करतात आणि तू अति भारतात आम्हाला इतिहास सांगता नकट्या. इतिहासाची मोडतोड तू करण्याचं काम करू नको. आम्ही अनुसूचित जाती जमाती आयोगाला सुद्धा आम्ही आवाहन करतो आणि मागणी करतो की तात्काळ या मनुवादी या RSSच्या पिल्ल्यावर गुन्हे दाखल करा. हा RSSचा पाळलेला कुत्रा आहे. या RSSच्या कुत्र्याला आता अनुसूचित जाती जमातीच्या आयोगानं धडा शिकवला पाहिजे आणि याला जबाब विचारला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास खोटा सांगण्याचं का काम करतं आणि खोटा सांगून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान कसा करतं, म्हणून अनुसूचित जाती जमाती आयोगानं सुद्धा याची दखल घेतली पाहिजे आणि या सोलापूरकरच्या जिभेला लगाम घालून याला देशद्रोही म्हणून घोषित केलं पाहिजे, अशी आम्ही मागणी करतो. आणि या राहुल सोलापूरकरचा आम्ही जाहीर निषेध करतो. हा भाडखाऊ ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी याला जोळ्यानं हाना ज्या ठिकाणी दिशील त्या ठिकाणी याले कपडे फाडून मारा असं आवाहन करतो आणि या राहुल सोलापूरकरचा मी जाहीर निषेध करतो. राहुल सोलापूरकर भडवा है, नीम का पत्ता कड़वा है. राहुल सोलापूरकर भडवा है, नीम का पत्ता कड़वा है. राहुल सोलापूरकर भडवा है. राहुल सोलापूरकर, तात्काळ माफी माग, अन्यथा भीम सैनिकाचा टोला तुला भेटल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो भाडखाऊ. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायावर डोकं ठेव आणि माफी माग, अन्यथा तुला रट्टे दिल्याशिवाय हे भीम सैनिक सोडतील नाहीत, हे इशारा देतो आणि या राहुल सोलापूरकरचा मी जाहीर निषेध करतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.